ऑनलाईन
सर, PALIKA PRASHASAN Sudip Gholap. Sir, दोन प्रश्न होते. पहिले तर खूप धन्यवाद.
एकही करून द्या बाबा, किती माणसं आहेत बाबा संसदमध्ये, पण आम्हाला एकही प्रश्नाचा अधिकार आहे बाबा अध्यक्ष.
नाही सर, दोनच छोटे छोटे क्वेश्चन आहेत फक्त. पहिले तर प्रथम तर धन्यवाद. हा सर, एक प्रश्न, ठीक आहे, एक प्रश्न विचारतो. ह्या एअरपोर्टला दि.बा. पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहात का? हा एकमेव प्रश्न तुम्ही सांगा. आणि थोडासा छोटा प्रश्न की रोजगार किती उपलब्ध होईल या एअरपोर्टमुळे इथल्या स्थानिकांना?
तुमचा दुसरा प्रश्न मी पहिले घेणार. नागर विमानन क्षेत्रामध्ये इकॉनॉमिक मल्टिप्लायर 3.1 आहेत. म्हणजे की तुम्ही 1 रुपया टाकणार त्याच्या 3 रुपयाचे इकॉनॉमिक मल्टिप्लायर आहेत. Taxi agency, guide agency, hotel agency, आर्थिक विकास, आर्थिक प्रगती इंडस्ट्रीची आणि एम्प्लॉयमेंट मल्टिप्लायर नागर विमानन क्षेत्रामध्ये डायरेक्ट प्लस इनडायरेक्ट दोघांना मिळून 6.0 आहे. म्हणजे एव्हरी डायरेक्ट एम्प्लॉयमेंट जवळ 6 इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट होतात. तो क्षमता फार आहे. आणि आज विश्वमध्ये सिव्हिल एव्हिएशन, नागर विमानन क्षेत्राचा योगदान किसी भी राष्ट्राचा घरेलू उत्पादन दरमध्ये फार महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या मल्टिपल स्पिन ऑफ्स होतात. आज तुम्ही औद्योगिकरणचा विषय मुंबई, नवी मुंबईमध्ये नाही, पण देशामध्ये कोणसा कोणामध्ये, तिथे पहिला प्रश्न आहे की तुमची प्लेनची कनेक्टिव्हिटीची काय स्थिती आहे. तर सिव्हिल एव्हिएशन बॅकबोन झाला आता देशाच्या विकास आणि प्रगतीचा. आपणचा दुसरा प्रश्न नामांकरणचा, ते नामांकरणचा निर्णय कॅबिनेट आणि पंतप्रधानचा आहे. व्यवस्थित समयमध्ये तुम्हाला पण ही सूचना मिळणार की नामांकन काय होणार ते एअरपोर्टचं.